फायनली आम्ही पोचलो आहे संगमेश्वरला आणि जयू आम्हाला घ्यायला आलेला. तर बघा अवतार बघा काय झालं, थकलोय गाडी चालवून खूप, आता झोप आली आहे. पण आता बोललो जरा फ्रेश होऊया. परत आता साखरपुडा आजच आहे ना, आजच दुपारी आता साखरपुडा आहे, संध्याकाळी हळद आहे. हळद झाल्याच्या नंतर आम्हाला लगेच निघायचं आहे मुंबईला. तर आता गाडी आम्ही देवळावर लावली आहे इथे. मस्त वातावरण आहे गावचं. आत्ता नाश्ता झालाय, काळी चहा घेतली आहे, आता चहा पिऊन. एम एच मयूर यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्व? आम्ही चाललो आहे संगमेश्वरला. जयवंत बालगुडे यांच्या बहिणीचं लग्न आहे रविवारी अठ्ठावीस तारखेला. उद्या हळद असल्यामुळे आज गाडी घेऊन जातोय. तर मी एकटाच आहे गाडी चालवायला, पण मी खा चालवण्याच्या ह्याच्यामध्ये कसं ह्याला पण मी बोलवून घेतलं आहे की गौरव तू ये सोबत, म्हणजे मानगावपर्यंत तरी तो गाडी चालवेल, त्याच्यानंतर मी चालवेल, त्यासाठी याला बोलवलं आहे. आणि आत्ता <laughs> त्यांनी त्याचं सामान आणलेलं आहे, सामान विमान आम्ही सर्व आणलेलं आहे. माझं सामान आहे, घरी कोण नाहीत आणि घरी सर्व लग्नाला गेलेले आहेत बँगलोरला गाडी घेऊन. इनोवा गाडी ते भाऊ घेऊन गेला आहे, कॉलेज गाडी आपल्याकडे आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे संगमेश्वरला. बघू पुढचे चांगले व्हिडिओ असतील तुमच्याकडे, ती नक्की तुम्ही पूर्ण पहा. हाय, आलो आम्ही सर्व सर्व पोरं आली. आता आम्ही निघतोय संगमेश्वरसाठी.
चलो
कुठे? हल्दीला. कोणाच्या? जयवंतच्या बहिणीच्या. आणि भेटूया पुढच्या मधल्या व्हिडिओत चांगल्या एकदम मानगावपासून चिपळूण मधले बरेच व्हिडिओ आपल्याला तुम्हाला खायला नाश्ता करण्याच्या टायमाला सर्व व्हिडिओ बघायला भेटेल. गावचे पण व्हिडिओ आम्ही काढू, ती व्हिडिओ अलग काढू. येताना मुंबईला येताना ती व्हिडिओ आम्ही वेगळे काढू, ती पण तुम्ही बघा. आणि लाईक शेअर आणि
सबस्क्राईब.
हो, आत्ता गाडी आमची टाकी फुल झाली आहे तीन हजार एकशे वीस रुपयाला चौतीस पैसे. आणि आता इथून आम्ही पुढे
आवाज दिसतात रे एकदम मागे.
आम्ही घेतलं आता नूडल्स. राईस घेतलं नाही यासाठी की गाडी चालवायचं आहे, झोप लागेल, त्यासाठी आम्ही नूडल्स घेतला आहे. काही लोक भुर्जी पाव खात आहेत, <laughs> अजून अनेक लोकांनी ऑर्डर केली आहे, पण आमच्यासाठी नूडल्सच बरं आहे. राईस घेतलं तर मग गाडी चालवायचं तर मग मध्ये झोप लागेल. आता पुढचा प्रवास जेवल्यानंतर चालू होईल. या जेवायला.
काय ना.
एकदा एकदा घेऊन येतो आम्ही. पांड्याला भेटलं, पांड्याला घेऊन पांड्याची वाट चालू आहे.
जस्ट पोचलो नागोठण्याला. गाडी तिकडे लावलेली आहे. पाठी पाठी गाय माता आहे बघा. वा हम्म चहा घेतले पियाला जस्ट आता. इथून मानगावला थांबायचंय परत कॉफी पियाला. तिथे एक स्टॉप घेणार आहे, त्यानंतर मग मीच घेईन गाडी. आता तो चालवतोय, त्याला चालू दे. थोडं वाटलं जरा चहा घेऊया. मग चांगला प्रवास झाला पण बोरलीतून. बस आता इथून चहा पिऊन आम्ही निघू. हम्म हा सुंदर. तोंड कडू झाला होता नंतरपासून गाडीत.
हा,
गोरेगावला पोहोचलोय, कॉफी पियाला या आता.
कॉफी प्यायला का?
आता इथून म्हणजे मानगाव क्रॉस केला आम्ही. आता इकडचा स्टॉप घेतलेला आहे कॉफीचा. कॉफी पिल्याच्या नंतर सर आता इथून चिपळूणला डिझेल भरायला, चिपळूणवरनं मग डायरेक्ट संगमेश्वर. खूप मस्त आहे, बरीच गर्दी आहे बघा. थांबले
कधी याल तर या इथं कॉफी प्यायला.
या साईडला थांबलात तर नक्कीच. आम्ही इथूनच केळशीला जाताना हा स्टॉप घेतोच. आणि आता बरेच गाड्या भेटल्या आम्हाला केळशीतल्या, ते निघाले पुढे. आम्ही आता इकडचा स्टॉप घेऊन पुढे प्रवासाला चालू ठेवू. ब्रिज अजून उघडला नाही पूर्ण, काम चालू आहे. हा बोगदा अजून पूर्ण काम झालं नाही अजून बोगद्याचं. सिमेंटचे हे आहेत बिल्डिंग. कशेरी घाट येतो गेलो आपला खूप वेळ वाचला याच्यात.
राहुल, काय बोला?
भाई आला संगमेश्वर. रत्नागिरी पुणे सर्व्हिस.
ए मॅडम, तो मारत आहे. ते तोंडा
एम एच चौदा.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए.
भाई संगमेश्वरला पोहोचलो. आलो आलो आलो, संगमेश्वर डेपोला आलो. हा लेफ्ट साईडला संगमेश्वर डेपो आहे.
गणपती बाप्पा.
सुखाचा प्रवास एकदम. जय महाराष्ट्र वडापाव सेंटर इथून बारा मिनिटाचाच रस्ता आहे, पण फायनली आम्ही इथे पोहोचलोय.
हा
आता जाऊन तिथे आराम करणार, त्यानंतर आंघोळ उठून आंघोळ बिंघोळ करून मग गावी कुठल्या व्हिडिओ आहेत ते आम्ही काढू. यासाठी हा प्रवास चांगला झाला, मस्त झाला आणि तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. मस्त गरम गरम.
दादा बघा इथे.
आणि इथे आल्यावर नेहमी संगमेश्वरच्या डेपोच्या पुढच्या ठिकाणी आहे जय महाराष्ट्र वडापाव आहे. आम्ही आलोय, दादा गरम गरम बटाटे वडे करतायत आणि खूप मजा येणार आहे, कारण का भूक लागली आहे खूप जोराशी.
किती वेळ झालं? दादा अजून एक वाढवा, एक वाढवा अजून.
आणि दादा वडापाव म्हणत आहे,
ए ओ पैसे लवकर पैसे जा.
तर बघूया आपण. आणि नक्कीच तुम्ही पण आलात ना तर या जय महाराष्ट्र वडापावला भेट द्या. संगमेश्वरला आपण येताना लेफ्ट मारला तर तिकडे थोडेच सहा दुकान सोडून आहे.
लेफ्ट मारला, लेफ्ट मारला.
संगमेश्वरना निघालो.
तो आता सरळ सरळ आतमध्ये येऊ ना फक्त.
हे बघा मस्तपैकी आम्ही गावी पोहोचलो आता.
बाहेर आहेत ना तुम्ही? हा.
तू लोक थांबून तुझ्या घरी जा, आमच्या तुझ्या ओमच्या घरी झोपायला.
भाई फायनली आम्ही पोहोचलो गावी संगमेश्वरला. आता पाच मिनिटं आता राहिलेले आहेत. संगमेश्वर डेपो सोडले आम्ही. जस्ट आता घरी तिथे जाऊ, नाश्ता चहा इथे झालं आमचं. आम्ही खूप थकलेलो आहे, रात्र झोप नाही. तरी सक रात्री दहा वाजता आम्ही निघालो, इथे आता आठ वाजता आम्ही पोहोचलोय. आता जरा जाऊ, आराम करू, मग पुढचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला तुमच्यासमोर ठेवतो. खूप मजा येणार आहे. परत रात्री लगेच निघायचं आहे आम्हाला. भेटूया. बाकीचे बघा गाडीमध्ये कसे प्रवास
हाय गाईस,
सर्व आहेत बघा.
आपल्या भावाच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
एक जण गेले गाडी. चला भेटूया. ओले
ए राहुल जरा चांगलं काय भेटणार ना. अरे बा हा काय बरोबर लावा, कडक लावा. बाबा की
बाबा की जय.
फायनली पोचलो.
त्याला हे केलं welcome boys,
मामा मामा दुसरा
परत परत एकदा परत.
welcome to Sangameshwar. आज वाजवायचं आपल्याला.
मामा दुसरा वेळा चालू आहे. मोबाईल
फायनली पोचलो. आता पोरं सर्व उतरतायत मस्तपैकी.
पण आपण गाडीच आहे ना. हे का घेतलं? सोनं घेतले
हे बघूया. वा, काय मस्त सुंदर अशी फुलं आहेत हा.
टायर लाईक बघा.
गावचं वातावरण आहे गावी.
फक्त बॅग घ्या आंघोळ बिंघोळ करायला.
हे जर मुंबईला असते तर काय खेर नसती, काढून घेऊन गेले असते कधीचेच.
बॅग घे.
हे गाडीचं सामान आहे तो वरती ठेवायचा गाडीला, राहू दे ना, कोण घेणार नाही ना. बरं, फायनली आम्ही पोचलो आहे संगमेश्वरला आणि जयू आम्हाला घ्यायला आलेला. तर बघा अवतार बघा काय झालं, थकलोय गाडी चालवून खूप, आता झोप आली आहे. पण आता बोललो जरा फ्रेश होऊया. परत आता साखरपुडा आजच आहे ना, आजच दुपारी आता साखरपुडा आहे, संध्याकाळी हळद आहे. हळद झाल्याच्या नंतर आम्हाला लगेच निघायचं आहे मुंबईला. तर आता गाडी आम्ही देवळावर लावली आहे. इथे कुठली देऊळ आहे?
अल्पेश भाऊ बस ना. हो बस ना यार.
मस्त कांदे पोहेचा कांदे पोहेची तयारी झालेली आहे. या कांदे पोहे खायला सकाळ सकाळ नाश्ता पोहोचलोय आम्ही.
आमच्या घरी आहे कांदे पोहे खायला
आता प्लॅन काय आहे, कांदे पोहे खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे सर्व नदीवर आंघोळ करायला.
नदीवर.
आणि
हे आमची काकी, आमची ते कोण मामी, आमची मामी मामी
का खूप मस्त बनवलं आहे. थांबा मामी मामी का कुठे गेली?
हे आमच्या मामी आम्हाला कांदे पोहे.
कांदे कांदे पोहे कुठले कोकणातले ना कांदे पोहे? मामीने आमच्यासाठी कांदे पोहे बनवले कोकणासाठी. कोकणात आल्यावर नाश्ता सकाळचा एकदम नेहरी बोलतात काय आम्ही याला इकडची. धन्यवाद. एक एक
काय?
या नाही आम्हाला रात्री निघणार आहे आम्ही, पण मस्त बनवलं कांदे पोहे.
बघा उद्या निघणार. आज रात्री विचार.
नाही नाही बरोबर आहे, छान झाले छान झाले.
बरोबर.
नाही नाही
हा, बरोबर आहे, बरोबर, छान आहे.
नाही नाही छान झाले छान झाले, मस्त झाले. आता थोडा लिंबू पिऊया.
मला नाही माहिती, ह्याला माहितीच आहे.
या नाश्ता करायला.
बाजूला कोण खायला खा बस बस.
कांदे पोहे बनवलेले आहेत.
सहा किलोमीटर लांब आहे.
हम्म
डेपो जवळ आहे ना?
ए, सहा किलोमीटर लांब आहे.
कोकणातली खरी मजा.
निघालतोय.
तर चाललंय
नेमका तुम्हाला खाताय.
हम्म मस्त वातावरण आहे गावचं.
नाही, खायला जमत नाही.
आत्ता नाश्ता झालाय, काळी चहा घेतली आहे. आता चहा पिऊन आम्ही नदीवर आंघोळीला जाऊ मस्तपैकी. <clears throat> अजून झोप आमची झाली नाही, थकल्यासारखं वाटते. तरी बोललो आता दुपारचा साखरपुडा आहे, परत मग संध्याकाळी हळद आहे. मग साखरपुडा झाल्याच्या नंतरच आता आम्ही विश्रांती घेऊ एकदा. आता बोललो नदीवर जरा जाऊया, तिथपर्यंत आपल्या कोकणातलं काळा चहा हा घेऊया. <laughs> हा पण थकला आहे, ह्याचे डोळे बघा. आमच्या दोघांना आम्ही झोप नाही, कारण का गाडी चालवताना त्याला बोललो पहिला तू चालव. गोरेगावपर्यंत त्याने गाडी चालवली. गोरेगाव म्हणजे कोकण, मानगावच्या नंतर. तिथून मग मी घेतली गाडी आणि संगमेश्वरपर्यंत आणली. तुला त्याला थोडं त्याला पण आराम देऊया. पण खूप मजा आली नाही गाडी चालवायला?
हो, भरपूर मजा आली. फुल टाइमपास करत.
हम्म.
आणि हे आम्ही जिथे आलो आहे तिथं तुम्हाला मी दाखवतो. हे बघा किती मस्त आहे. हे असे गावचे गावच्या पद्धतीतले चिऱ्याची घरं.
शोभा शोभा ही दारात अं, तुळशी असल्यावरतीच होते.
हां हां, तुळशीचं घर म्हणजे एक गावच्या रीती रिवाजाप्रमाणे हे असतं इथे. मुंबईला आता कमी जागा असल्यामुळे, नाही तर कोण मुंबईला जर अशी एवढी जागा असती तर मग कदाचित बघायला नको. मस्त सुंदर असं असंच असतं. आणि हे एक कोकणातलं वैशिष्ट्य आहे की आपल्या घरासमोर तुळशीचं झाड, म्हणजे सकाळी आपण ज्यावेळी देवाची पूजा करतो त्यावेळी पाणी बिणी असतं ते, आणि तिथे असं नेमकं अनेक घरं लोकांच्या घराच्या समोर असतात. बघा हे फुलं किती मस्त आहेत. हे जर मुंबईला असती ना तर लहान मुलांनी कधीच तोडून घेऊन गेले असते. नाहीतर बायका पण काय कमी नाहीत तसे पण, पण आहेत कसे पण. हे वातावरण आहे असं. गाडी आता आम्ही वरती लावलेली आहे, इथे नाही जरा जागा शॉर्टेज आहे म्हणून. हे गावचे रस्ते. आणि हे आम्ही जे आता थांबलो या घरात, इथून आम्हाला परत तिकडे जायचं आहे जिथे लग्न आहे तिथे. तिकडच्या पण काही व्हिडिओ असतील ते पण तुम्ही बघा, मस्त असतं. जास्त मोठा ब्लॉग करणार नाही कारण मला पण तेवढंच व्हिडिओ बनवायचे आहेत की तुम्ही बघू शकता आणि जे काही चांगले आहेत त्याच्यामध्ये.